नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. काजू बदामाचे काप व्यवस्थित परतून झाले की आपण त्यामध्ये एक वाटीभर ओल्या नारळाचा किस जो मिक्सर बारीक करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घालणार आहोत. तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो थोडा परतला की त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आणि ओल्या नारळाचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गूळ त्यामध्ये व्यवस्थित मेल्ट झाला पाहिजे. तो सगळा मिक्स झाला, गुळाला पाणी सुटलं, व्यवस्थित त्या दोन्ही गूळ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये वरतून आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ दोन्ही टाकून घ्यायचं आहे. हे आपलं मोदकाचं सारण तयार आहे. आता आपण मोदकासाठी लागणारे उकड तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. ते पाणी कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर तूप आणि एक वाटीभर दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे आपलं उकडीचं सारण आहे ते व्यवस्थित मऊसूद होतं. आता ह्यामध्ये आपण दोन वाटे तांदळाचे पीठ घालून घेणार आहोत. ते व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात अजिबात गाठी झाल्या नाही पाहिजेत. गरम असतानाच त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपण खाली काढून ते वरती व्यवस्थित हाताने मळून त्याचा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. हे आपला तांदळाच्या पिठाचा व्यवस्थित मऊसूद गोळा तयार झालेला आहे आपला. आता आपण हे मोदकाच्या साच्यामध्ये भरून व्यवस्थित मोदक बनवून घ्यायचे आहे. असं बोटाने त्यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आतमध्ये आपल्याला ते सारण भरून घेण्यासाठी जागा ठेवायची आहे. सारण भरून घ्यायचं आहे त्यामध्ये मोदकासाठी केलं गूळ आणि खोबऱ्याचं, आणि ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. आता आपण एका कढईमध्ये इथे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी सगळे मोदक उकडून घेणार आहे. आपल्याला व्यवस्थित मोदक उकडून घ्यायचे आहे. दहा मिनिटात आपले मोदक सर्व उकडून तयार होतात. मोदकावरती छान अशी चमक येते तेव्हा सम मोदक उकडे म्हणून समजायचे आणि त्यानंतर वरतून केशराच्या काडीने सर्व करायचे.